आज आम्ही सरकारला दिलेली मुदत संपत आहे. आजचा शेवटचा दिवस आहे. आजच्या दिवसभर आम्ही सरकारच्या भूमिकेवर आणि सरकार मराठा आरक्षण देणार का याची वाट पाहणार आहे. पुढील रूपरेषा लवकरच राज्यातील मराठा समाज बांधवांशी चर्चा करून मी ठरवणार आहे, अशी माहिती मनोज जरांगे पाटील यांनी माध्यमांशी बोलताना दिली आहे.
आज 13 तारीख आहे. सरकारनं तुम्ही जी एक महिन्याची मुदत तुमच्या उपोषण सोडवताना दिली होती सगळे सोयरे कायद्याबाबत निर्णय घेण्यासाठी, त्याची अंमलबजावणी करण्यासाठी, आजचा शेवटचा दिवस आहे. तुमच्या मागण्यांबाबत सरकारशी काल काही बोलणं झालेलं आहे का? शंभूराजे देसाई यांच्याशी काही बोलणं झालेलं आहे का? काय अपडेट आहे आणि सरकारसाठी काय आव्हान आहे?
नाही, बोलणं झालं नाही, परंतु आज त्यांना पूर्ण दिवस दिलेला आहे, म्हणजे 13 तारीख त्यांना दिलेली. काय निर्णय घ्यायचा काय नाही घ्यायचा हे महाराष्ट्रातल्या मराठा समाजाला विचारून पुढचा आता घेतला जाणार आहे. की आजचा दिवस आम्ही बघतोय सरकार काय करतंय काय नाही करत, का पुन्हा मराठ्यांची फसवणूक करतंय हे आता आम्ही बघूयात. परंतु आजचा दिवस काय बोलता येणार नाहीये, कारण शंभूराजे साहेबांना समाजाच्या वतीनं वेळ दिलेला आहे. आजचा पूर्ण दिवस त्यांच्याकडे काय भूमिका आहे ते आणखीन काही टप्पे राहिलेत आमचे महाराष्ट्रातल्या सगळ्या समाजाकडे. हे आमच्या दौरे सध्या सुरू आहेत, ही पहिला टप्पा आहे, सगळा निर्णय घेतला जाणार आहे ते सगळ्या महाराष्ट्राला विचारून. आणखीन जरा टप्पे राहिले, बघूयात आज दिवसात काय होतं बघूया.
पुढचा टप्पा कसा असणार आहे, कसं नियोजन ठरणार आहे?
पश्चिम महाराष्ट्रातून सुरुवात होणार आहे. तशा बैठका झालेल्या आहेत. solapur, कोल्हापूर, सांगली, सातारा, pune, नाशिक ह्या बैठका झालेल्या आहेत. बघूयात आता पूर्ण टप्पा आम्ही टाकून देतो. उद्याच्याला जरा आजचा दिवस जाऊ दे, काय होतंय आम्हाला कळू दे.